लग्न झाल्यानंतर आपल्या जोडीदाराला आयुष्यभर साथ देणे खूप महत्त्वाचे असते. सध्या अनेक दाम्पत्याचे घटस्फोट होताना आपण पाहिले असतील, पण जगात असे अनेक जोडपे असतात की एकमेकांना कोणतीही तक्रार न करता साथ देतात. या व्हिडिओमध्ये आजी आजारी असतात, परंतु त्यांच्यासाठी आजोबांनी जे केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या एका वृद्ध जोडप्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आजोबा ट्रेनने प्रवास करत असतात. या दरम्यान ते आपल्या आजारी असलेल्या पत्नीला आपल्या हाताने घास भरवताना दिसत आहे. तर हा व्हिडिओ पाहून नेटकरीही भावूक झालेले आहेत. आयुष्याचा जोडीदार असावा तर असा, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. दरम्यान इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला अनेकांनी शेअर केलेला असून पाच लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी या व्हिडिओला लाईक केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती या दाम्पत्याचा व्हिडिओ चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे.